मी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं, तुम्ही भाजपसोबत गेला तर मी तुमच्यासोबत नाही, भास्कर जाधवांनी सांगितला तो किस्सा. मी उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं की तुम्ही पक्षप्रमुख आहात, तुम्ही काय निर्णय घ्यायचा हे सांगणारा मी कोण? तुम्ही कुठेही जा, मात्र तुम्ही भाजपाबरोबर गेलात तर भास्कर जाधव तुमच्याबरोबर नसेल, असं म्हणत शिवसेना फुटल्यानंतर पहिल्या बैठकीतील किस्सा आमदार भास्कर जाधव यांनी सांगितला. भास्कर जाधव म्हणाले की राज्यसभेसाठी 20 तारखेला मतदान झाले होते, 21 तारखेला आमदार सुरतला गेले. त्यावेळी मला उद्धव ठाकरेंचा फोन आला. ते म्हणाले तुम्ही ताबडतोब कार्यालयात या. मात्र मला कार्यालयात पोहोचायला थोडा उशीर झाला. वर्षा बंगल्यावर बैठक बोलावण्यात आली होती. त्या बैठकीला 11 खासदार उपस्थित होते. 17 ते 18 आमदार सोडून सर्व आमदार तिथे हजर होते. तेव्हा तिकडे गेलेले काही आमदार देखील उपस्थित होते. त्यावेळी अनेक आमदार आपण भाजपाबरोबर जायला हवं असं म्हणत होते. मात्र मी तिथे उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं की तुम्ही पक्षप्रमुख आहात, तुम्ही काय निर्णय घ्यायचा हे सांगणारा मी कोण? तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही जर भाजपासोबत गेलात तर भास्कर जाधव तुमच्याबरोबर नसेल, हे सगळ्यांसमोर मी त्या बैठकीत त्यांना सांगितले होते. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी मला सांगितले की सगळे गेले तरी चालतील, आपण दोघांनी राहून भाजपा विरोधात लढू, असा किस्सा भास्कर जाधवांनी सांगितला. मी आज मंत्रिपदासाठी लढत नाही, आपल्या पक्षप्रमुखाला दिलेल्या शब्दासाठी लढत आहे, असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
आणि उद्धव साहेबांच्या वर्षा बंगल्यावर बैठक झालेली होती. मी हे कधी माझे स्वतःचे किस्से मी कधी बाकीच्यांसारखे सांगत नाही की आम्ही उद्धव साहेबांच्या मागे निष्ठेने कसे आहोत, आमच्यावर काय काय होतंय, हे कधीच मी सांगत नाही. आज सांगण्याची वेळ आली. मी गेलो वर्षा बंगल्यावर, त्यावेळेला जवळजवळ सगळी बैठक बसलेली होती, झाली संपत आली होती. सगळे 18चे 18 खासदार उपस्थित होते. पहिल्या टप्प्यातले 17-18 आमदार फक्त गेले होते, बाकी सगळे आमदार तिथे उपस्थित होते. बाकी सगळे आमदार उपस्थित होते. तिथे हे बॅग भरणारे पण आमदार उपस्थित होते माझी, कारण रात्री बॅग भरायला होती, तेव्हा नव्हती भरायची बॅग भरणारे. लक्षात आलं तुमच्या का नाही? ते पण माझी बॅग भरलं, म्हणजे तेव्हा काय भरायचं ठरलं नव्हतं, त्यामुळे इस्त्री बिस्त्री काय करायची नव्हती, मिटिंगला होती ते होते. सगळ्यांचं मी ऐकून घेतलं, सगळ्यांचं. मी शांतपणे बसलो होतो. तुम्हाला अभिमान वाटेल मी पुढचं वाक्य सांगितलं की, आणि तो वाटायलाच हवा. ज्याला खऱ्या अर्थानं स्वाभिमान काय तो कळतो, निष्ठा काय ती कळते, पक्षप्रेम काय ते कळतं, आणि ज्यांना खऱ्या अर्थानं भास्कर जाधव काय तो माहिती आहे त्यांना अभिमान वाटेल असं पुढचं वाक्य सांगतो मी तुम्हाला. सगळ्यांचं ऐकून घेतलं, मी काही बोललो नाही. आणि त्यांचा आग्रह होता की आपण बीजेपीकडे जाऊ, अमुक करू तमुक करू, त्यांना ते काय बोलायचं ते बोलत होते. आणि ह्या एकट्या भास्कर जाधवांनी तिथं सांगितलं मी, उद्धव साहेब तुम्ही पक्षाचे पक्षप्रमुख आहात, तुम्ही आमचे नेते आहात, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही काय निर्णय घ्यायचा हा सांगणारा मी कोण? बरोबर आहे की नाही? निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, तुम्हाला काय वाटेल तो निर्णय घ्या, पण मला असं वाटतंय की तुमचा निर्णय घेण्यापूर्वी मला माझी भूमिका स्पष्ट करणं आवश्यक आहे, म्हणून मला आता माझी भूमिका स्पष्ट केली पाहिजे, ते मी करतो.
मी म्हटलंय अभिमान तुम्हाला वाटेल तो सांगतो तुम्हाला, आता ती भूमिका स्पष्ट करतो. तुम्ही कुठेही जा, पण मी नंतर माझी भूमिका स्पष्ट केली तर मला भास्कर जाधवनी फसवलं, म्हणून आत्ताच सांगतोय की तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही जर भाजप बरोबर गेलात तर भास्कर जाधव तुमच्या बरोबर नाही.
Bureau report, SBN Marathi, Chiplun.